नमस्कार मित्रांनो, मी निसर्गमित्र देवीदास थोरात आणि दोन ऑक्टोंबर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त कन्नड तालुक्यातील नाचनवेल प्राथमिक आरोग्य केंद्र परिसरामध्ये या जयंतीदिनी दोनशे त्रेपन्न अ, कोरफड वनस्पतीचे या ठिकाणी वृक्षारोपण केलेले आहेत. कोरफड ही अतिशय उपयुक्त वनस्पती असून अनेक लोक विविध अ, अवजार किंवा अ, उपचार या घेण्यासाठी या वनस्पतीचा उपयोग करतात. या जयंतीनिमित्त काहीतरी अ, विधायक अ, उपक्रम आम्ही या नित्यनियम या ठिकाणी राबवत असतो. शिवजयंतीनिमित्त अ, पन्नास अ, कोरफडीची वनस्पती आम्ही या ठिकाणी लावली होती. त्या वनस्पतीपासून आम्ही दोनशे रोपे तयार केली आणि आज गांधी जयंतीनिमित्त हे दोनशे त्रेपन्न रोपं आम्ही या ठिकाणी अ, वृक्षारोपण केले. या दवाखान्यामध्ये येणाऱ्या जाणारे जे लोकं असतात ते या ठिकाणी या वनस्पती त्यांना मोफत उपलब्ध होते आणि त्यांना याचा लाभ मिळतो. या उद्देशानं मी अ, जे रानभाज्या असेल, जुने देशी झाडं असेल, वनस्पती असेल, ते टिकले पाहिजे आणि जगले पाहिजे, पुढील पिढीला त्याचं अ, माहिती मिळाली पाहिजे, या उद्देशानं संगोपन हेतूने या ठिकाणी वृक्षारोपण केले आहे. धन्यवाद.